नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. Arjun चैतन्याची वाट बघत असतो आणि म्हणत असतो की ह्या चैतन्याला यायला उशीर का होतोय, कदाचित sakshi ला मॅनेज करत असेल. तितक्यातच चैतन्य तिथे येऊन उभा राहतो आणि म्हणतो की मे I coming sir. तर Arjun आता चैतन्याला मिठी मारतो आणि म्हणतो की अरे विचारतो काय, तुझंच तर ऑफिस आहे. चैतन्य म्हणतो की तुला काय सांगू, किती बरं वाटतं ह्या जागेवर येऊन. खरं तर माझ्याच काही चुकांमुळं मी हे प्लेस सोडलं होतं आणि मागच्या वेळी जेव्हा ऑफिसमध्ये आलो तेव्हासुद्धा मी तुझ्याशी किती भांडलो होतो त्या मूर्ख मुलीसाठी. एवढं सगळं होऊनसुद्धा ती मला म्हणत होती की आता माझी शॉपिंग वगैरे संपली आहे, मला घ्यायला ये, आपण बाहेरच लंच करू. मग काय गेलो होतो. Arjun म्हणतो की चैतन्य, अरे मला तुला खूप काही गोष्टी सांगायच्या आहेत आणि माझ्या लाईफमधली जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ना ती तर मला तुला सांगताच आली नाही. चैतन्य म्हणतो की कुठली? Arjun म्हणतो की बस मी तुला सगळं काही सांगतो. इकडे sakshi ने प्रियाला सांगितलेलं असतं की Arjun आणि Sayali चं लग्न फेक आहे आणि त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे. प्रिया म्हणत असते की नाही sakshi, कदाचित मी काहीतरी चुकीचं ऐकलंय. sakshi म्हणते की नाही प्रिया, तू अगदी बरोबर ऐकलंयस, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत कारण चैतन्याने मला स्वतः हे सगळं सांगितलं. तर चैतन्याने जे काही सांगितलेलं असतं ते sakshi आता प्रियाला सगळ्या गोष्टी सांगते. ते ऐकून प्रिया मोठी शॉकमध्ये येते आणि म्हणत असते की अगं sakshi, तू हे सगळं काय सांगतीये? ही जर बातमी आता सुभेदारांच्या कानावर पडली ना तर सगळे लोक हादरून जातील. सुभेदारांच्या घरामध्ये सुनामी, ज्वालामुखी सगळ्या गोष्टी आता एकत्र येणार. sakshi म्हणते की प्रिया बघ, मी तुझं एवढं मोठं काम केलंय, आता ही बातमी डायरेक्ट योग्य व्यक्तीच्या कानावर घालण्याची जबाबदारी तुझी. तर प्रिया म्हणत असते की sakshi अगं डायरेक्ट म्हातारीच्या कानावर जाऊन घालते. आता Arjun आणि Sayali च्या खोट्या लग्नाचा दी एंड होणार. हे बघ, जेव्हा म्हातारी आता हात धरून Sayali ला घराबाहेर काढेल ना, हा व्हिडिओ ना मी शूट करून ठेवणार आणि जेव्हा Arjun चं आणि माझं लग्न होईल ना तेव्हा मी दिवसातून एकदा तरी तो व्हिडिओ बघणार. sakshi म्हणत असते की अगं प्रिया, एवढं उडू नकोस हा, तसंही आपल्याकडे काही पुरावे नाही आहेत, आपल्याकडे फक्त चैतन्याचा शब्द आहे. प्रिया म्हणते की अगं तू कशाला टेन्शन घेतीये, चैतन्याचा शब्द म्हणजे म्हातारीसाठी शेवटचा शब्द असणार आहे, चैतन्यावर तिचा खूप विश्वास आहे, तू आता टेन्शनच घेऊ नको. हे बघ, आता काहीच दिवसात Sayali आऊट आणि तन्वी इन. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट असणार आहे 300 लाईक्स, त्यामुळे हे टार्गेट कंप्लीट करण्यासाठी आम्हाला मदत करा. आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलचे सभासद नसाल तर लगेचच व्हा. इकडे Arjun हा चैतन्याला सांगत असतो की चैतन्य, अरे माझं लाईफ पूर्णपणे डिफरंट झालं आहे, म्हणजे मी Arjun सुभेदार असं काही फील करेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. चैतन्य म्हणतो की अरे Arjun, तू काय बोलतोय मला काहीच कळत नाही. Arjun चैतन्याला सांगतो की चैतन्य, मी Sayali च्या प्रेमात पडलोय. हे ऐकून चैतन्याला खूप आनंद होतो. तर चैतन्याला आठवतं की त्याने sakshi ला या सगळ्या गोष्टी सांगितल्यात.
Arjun चैतन्याला म्हणत असतो की चैतन्य, मी त्याच्यावर खूप मनापासून प्रेम करतो रे आणि मला तर आता असं वाटायला लागलंय ना की आमचं लग्न खरं आहे, म्हणजे हे सगळं खरं घडतंय. अरे मी आज खूप खुश आहे, तुला माहिती आहे. चैतन्य म्हणतो की अच्छा, म्हणजे याचा अर्थ तुमचं लग्न खरं आहे. चैतन्य मनामध्ये म्हणत असतो की बापरे, मी रागाच्या भरात अर्जुनबद्दल सगळं काही मी sakshi ला सांगून बसले. अरे चैतन्य, तू एवढा मोठा गुन्हा कसा काय केलास? आणि मी जर ही गोष्ट आता अर्जुनला सांगितली ना तर मी परत त्याचा विश्वास गमावून बसेल. इकडे कल्पना विमलला म्हणत असते की काय अगं विमल, त्या लोकांनी नीट बघितलं नाही का? अगं सगळी झाडं सुकली आहेत. विमल म्हणत असते की त्यांची तरी काय चूक आहे, किती उन्हाळा आणि किती ऊन आहे. कल्पना म्हणते की हो बरोबर आहे, उन्हाचा आपल्यालाच इतका त्रास होतो तर ह्या पशुपक्ष्यांना झाडांना किती त्रास होत असेल. आता तितक्यातच तिथे प्रिया येते आणि कल्पनाला म्हणत असते की कल्पना मामी तू कशी आहेस? तेव्हा कल्पना म्हणते की ठीक आहे. प्रिया काही बोलायच्या आतच कल्पना प्रियाला म्हणत असते की बघ पूर्णा आजी घरातच आहे, भेटायचं तर भेट तुला. आणि असं म्हणून आता कल्पना आणि विमल दोघीही प्रियापासून निघून जातात. प्रिया मनात म्हणत असते की आता तू कितीही टाळ गं मला, परंतु शेवटी लग्न करून मी तुझ्याच घरात सून म्हणून येणार. मग जेव्हा मी तुझी सून म्हणून येईल ना तेव्हा तुझं काय होतं ना ते बघ. इकडे Arjun चैतन्याला म्हणत असतो की काय रे चैतन्य, तुला काय झालं, तू का असा तोंड पाडून बसलायस? चैतन्य म्हणतो की अरे काही नाही, मला तर ह्या सगळ्या गोष्टी आधी माहीत होत्या परंतु तुला माहीत नव्हत्या ना. Arjun सांगत असतो की मला असं वाटतं ना की Sayali च माझी लाईफ पार्टनर असायला हवी, कारण जेव्हा ती माझ्यासोबत असते ना तेव्हा मला सगळं जग सोपं वाटतं. असं वाटतं ना की ह्या जगात फक्त आनंदी आनंद आहे. आणि मला तिला सांगायचं आहे की आपण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज विसरूया आणि आपण कायम सोबत राहूयात. Arjun चैतन्याचा हात हातात घेतो आणि चैतन्याला सांगत असतो की मला Sayali चा हात हातात घेऊन Sayali ला हे सांगायचं आहे की I love you. चैतन्य म्हणतो की मग हे सगळं तू अजून तिला सांगितलं नाही आहेस का? Arjun म्हणतो की कसं सांगणार, त्या कॉन्ट्रॅक्टमुळे सगळी गडबड होती आहे. कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलं आहे की जर कोणाच्या मनात अशा फिलिंग्स आल्या तर समोरचा व्यक्ती त्याला सोडून जाऊ शकतो. अरे यार, जर Sayali माझ्या आयुष्यातून निघून गेली ना तर माझ्या आयुष्यात मला काहीच इंटरेस्ट राहणार नाही. लवकरात लवकर तो दिवस यायला पाहिजे जेव्हा Sayali ला सुद्धा माझ्यामध्ये इंटरेस्ट असेल. चैतन्य मनामध्ये म्हणत असतो की अरे पण तुमचं लग्न खोटं आहे हे तर sakshi ला मी सांगितलंय, आता ही गोष्ट मी कशी काय विसरू? इकडे प्रिया अस्मिता आणि पूर्णाजीला सांगत असते की अस्मिता, पूर्णाजी, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. खरं तर ही गोष्ट सांगताना मलाच खूप लाज वाटते, पण ही गोष्ट कशी सांगू मला कळतच नाही आहे. आणि पूर्णाजी, तू तर आधीच खूप हळवी आहेस, हे सगळं झाल्यानंतर तुला सहन होईल की नाही माहीत नाही गं. अस्मिता म्हणते की तन्वी, जेव्हा तू पूर्णाजीसोबत बोलायला आली होती ना तेव्हाच मला कळलं होतं की खूप मोठी गडबड आहे, नक्की झालंय तरी काय? प्रिया म्हणते की ठीक आहे, आता मला माझ्या काळजावर दगड ठेवून तुम्हाला सगळ्यांना हे सांगावंच लागेल. प्रिया सांगते की सुभेदारांच्या नावाला लाज येईल अशी एक गोष्ट घडली आहे आणि ती गोष्ट Arjun आणि Sayali ने केली आहे. प्रिया म्हणते की Arjun आणि Sayali आपल्याला फसवताय आणि त्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम नाही आहे, त्यांचं लग्न खोटं आहे आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे.
पूर्णा आजी म्हणते की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे? तेव्हा प्रिया सांगू लागते की Arjun ने एक लीगल कॉन्ट्रॅक्ट केलं आहे आणि ते दोघंजणं फक्त खोटे नवरा बायको असल्याचं नाटक करताय आणि यासाठी Arjun कुठलीही फी न घेता मधुभाऊंना जेलमधून बाहेर काढणार आहे. आणि इतकंच नाही तर डिवोर्सच्या आधीच त्या दोघांनी डिवोर्स पेपरवर सह्या केल्यात, म्हणजे हे पेपर्स कोर्टामध्ये गेले की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसुद्धा संपणार. पूर्णा आजी म्हणते की हे काय बोलतीयस तन्वी, असं लग्नाच्या बाबतीत कोणी कशाला करेल? प्रिया सांगते की पण Arjun ने केलंय हे सगळं. तर अस्मिता म्हणत असते की पण या सगळ्यातून Arjun ला काय मिळणार? प्रिया म्हणते की ते तर मला काही माहीत नाहीये, परंतु मला नाही वाटत की यामध्ये Arjun चा काही स्वार्थ असेल. मला असं वाटतंय की Sayali नेच हे सर्व करायला भाग पाडलेलं असणार आणि तिला जे हवं आहे ना ते मिळवण्यासाठी ती वाटेल त्या थराला जाऊ शकते. पूर्ण आजी म्हणते की तन्वी, तू जे काही सांगत आहे ते जर खरं असेल ना तर त्या मुलीला मी एक क्षणभरही या घरात ठेवणार नाही. प्रिया म्हणते की पूर्ण आजी, अगं मी खोटं कशाला बोलेल, मी जे काही सांगते ना ते खरंच सांगतेय. तर अस्मिता विचारते की पण तन्वी, तुला ह्या सगळ्या गोष्टी कोणी सांगितल्या? प्रिया सांगते की चैतन्याने सांगितलंय आणि लग्नाच्या आधी चैतन्याला Arjun बद्दल सगळ्याच गोष्टी माहीत होत्या, म्हणजे अगदी Arjun ने श्वास घेतला तरी ते चैतन्याला माहीत होतं. मग आता Arjun च्या खोट्या लग्नाचे डिटेल चैतन्याला सोडून कोणाला माहीत असणार? इकडे चैतन्य आणि sakshi बोलत असतात. sakshi चैतन्याला विचारत असते की काय रे चैतन्य, कुठे गेला होतास? चैतन्य म्हणतो की अगं एक महत्त्वाची केस आली होती ना, त्याच्या डिटेल्स घ्यायला गेलो होतो. sakshi म्हणते की चैतन्य अरे चल मी जेवायला घेते. चैतन्य म्हणतो की ऐक ना sakshi, तुला आठवतंय का मी Arjun आणि Sayali च्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तुला बोललो होतो, ते तू कोणाला सांगितलं तर नाही आहे ना? sakshi म्हणते की तू असं का बोलतोयस? चैतन्य म्हणतो की तुलाही माहिती आहे, तसंही माझं Arjun शी काही घेणं देणं उरलेलं नाही आहे. तो आपल्या एंगेजमेंटला तर आला होता, परंतु त्यामुळे काय आमच्यामध्ये काही सगळं पहिल्यासारखं होईल असं काही नाही आहे. पण मग तरीसुद्धा मला असं वाटतं की विश्वासघातकी हा शिक्का कशाला, कोणाबद्दल कडवटपणा आपण कशाला घ्यायचा आणि त्यामुळे आपण त्याच्या पर्सनल लाईफबद्दल डिस्कस न केलेलंच बरं. sakshi म्हणते की मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कोणालाही काहीही सांगितलेलं नाही आहे आणि तसंही माझ्या होणाऱ्या नवऱ्याने पहिल्यांदा मला काहीतरी सिक्रेट सांगितलं आहे. चैतन्य म्हणतो की अगदी बरोबर. तर sakshi विचारते की पण तुला अचानक कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल का आठवलं? चैतन्य म्हणतो की अगं काही नाही, नवीन एक केस आली होती आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तो क्लायंट माझ्याशी डिस्कस करत होता आणि मग त्यातूनच मला क्लिक झालं की मी तुला सांगितलं होतं म्हणून मी तुझ्याशी बोललो. एवढं बोलून चैतन्य आता तिथून निघून जातो. तर sakshi विचार करत असते की नक्की हेच कारण असेल ना की वेगळं काही कारण आहे. इकडे प्रिया पूर्णाजीला सांगत असते की अगं त्याचं काय झालं ना पूर्णाजी, एंगेजमेंटच्या दिवशी चैतन्याने मला इन्व्हाइट केलं होतं, पण अगं शेवटी sakshi शिकरेसोबत असलेले सगळे संबंध मी तोडलेत आणि कोणाची एंगेजमेंट म्हटली की मला माझीच एंगेजमेंट तुटलेली आठवते. म्हणजे Arjun माझ्याशी जे काही बोलला होता त्या सगळ्या गोष्टी मला आठवतात आणि मग ते सगळं ऐकून मी फोनवरच रडायला लागले होते. आणि मग तेव्हा तो मला शांत करण्यासाठी बोलला की Arjun आणि Sayali चं लग्न तर खोटं आहे, त्यांच्यात खरं प्रेम वगैरे काही नाही आहे, त्यांचं नातं म्हणजे एक नंबर फ्रॉड आहे.
त्यांच्यामध्ये प्रेम वगैरे काही नाही आहे, फक्त एक फ्रॉड आहे आणि एक व्यवहार आहे. पूर्णाजी म्हणते की प्रिया, तुला ही गोष्ट आधीच माहीत होती तर तू आम्हाला सांगितली का नाही लवकर? अस्मिता म्हणते की Arjun आणि Sayali ने कुठे तोंड दाखवायला पण जागा ठेवली नाही आहे. प्रिया पूर्णाजीला म्हणत असते की इतकी मोठी गोष्ट मला तुझ्यापासून लपवावीशी नाही वाटली म्हणून मी लगेच तुला येऊन सांगितलं. अस्मिता म्हणते की Arjun आणि Sayali याचा अर्थ एका घरात राहत होते आणि खोट्या प्रेमाचं प्रदर्शन करत होते आणि हे असं वागणं चांगल्या घरातल्या माणसांना शोभतं का तरी पूर्णाजी? Sayali ला तर सुभेदारांच्या इज्जतीची पर्वा नाहीच आहे, परंतु स्वतःच्या इज्जतीची सुद्धा पर्वा नाही आहे तिला. प्रिया म्हणते की तिला या घरातलं सून म्हणून मिरवता तर आलं, साड्या काय मिळताय, दागिने काय मिळताय, यापुढे कसली अब्रू आणि कसलं काय. अस्मिता पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, तू तर तिला तुझी साडी दिली आहेस आणि ती Sayali तुझ्या भावनांशी आता खेळते हा पूर्णाजी. पूर्णाजी म्हणते की खूप मोठा गुन्हा केलाय तिने, लग्नासारख्या पवित्र गोष्टीचा तिने अपमान केलाय. कुठल्याही सभ्य घरात घडू नये अशी घटना माझ्या घरामध्ये घडली आहे. नाही नाही, मी हे अजिबात सहन करणार नाही, मी आत्ताच काय तो सोक्षमोक्ष लावते. प्रिया पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, परंतु आपल्याकडं त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला घेऊन कुठलेच पुरावे नाही आहेत आणि तुला तर माहिती आहे ना ती Sayali खोटं बोलण्यात किती पटाईत आहे, ती आपल्याला लगेच उडवून लावेल अगं. पूर्णाजी म्हणते की तिच्याकडनं सत्य कसं वदवून घ्यायचं हे मला चांगलंच माहिती आहे आणि तसंही आणखी खोटं बोलण्यासाठी ती या घरामध्ये राहणारसुद्धा नाही आहे. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे पूर्ण आजी Sayali ला म्हणत असते की किती दिवस ह्या घराला विळखा घालून बसणार आहेस गं तू, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. Sayali म्हणत असते की पण मी काय केलंय पूर्णाजी? पूर्णाजी म्हणते की मला ज्याची भीती होती ना तेच केलंयस तू. आज तुझ्याकडनं वदवूनच घेते की आज तुझा गुन्हा तरी काय आहे. पूर्णाजी Sayali ला आता देवासमोर उभं करते आणि Sayali ला म्हणत असते की घे शपथ आणि सांग सगळ्यांना की तुमचं लग्न खरं आहे म्हणून. आणि मग Sayali आता देवाजवळ जाते आणि म्हणते की आमचं लग्न खरं आहे. पूर्णाजी Sayali ला म्हणते की तुझं माझ्या Arjun वर खरं प्रेम आहे. Sayali म्हणते की हो, माझं यांच्यावर मनापासून प्रेम आहे. ही गोष्ट आता Arjun ने ऐकलेली असते. तर मित्रांनो, असेच ठरलं तर मग या मालिकेचं डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, कालच्या भागात कमेंट करणारे आपले दर्शक होते सारिका सुतके, वसंत, नेहा पोखरे, लीला, वंदना पितळे, रोशनी रामनाथकर, नितीन साळवे, लीला, धनश्री कोकारे, लक्ष्मी पाटील, रघुनाथ पाटील, भारत वाघमारे, सुप्रिया, प्रीती पिंपळे, रेश्मा भगत आणि पवित्रा कांबळे. या सर्वांनी व्हिडिओला कमेंट करून खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल thank you so much.